नमस्कार मित्रांनो, हल्ली आदुबाळ हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जरा चांगलंच टोचतंय असं दिसून येत आहे. नाहीतर त्यांनी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन आदित्य ठाकरे यांच्यावर टीका ही केलीच नसते. कारणही काय आहे? कारण म्हणजे स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यामध्ये तेथील पालकमंत्र्यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरील जो चित्रपट छावा आहे त्या शोचं आयोजन केलं होतं आणि या शोवरच या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं बहिष्कार घातला होता. बहिष्काराचं कारण काय होतं? त्यांना या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हवं होतं, ते त्यांना मिळालं नाही, याची नाराजी व्यक्त करण्याकरता त्यांनी या शोवरच बहिष्कार घातला होता. आता या शोवरच बहिष्कार घालणारे, छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावर आधारित चित्रपटावर बहिष्कार घालणारे हे छत्रपती शिवाजी महाराजांवर कोणत्या तोंडानं बोलणार आणि औरंगजेबाचं महिमा मंडन करणाऱ्यांच्या विरोधात कोणत्या तोंडानं ते बोलणार आहेत? आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाणारी राजकारणी कीड अशी जी टीका आहे ही आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर केली आणि ही टीका एकनाथ शिंदेच्या आणि त्या शिवसेनेच्या अगदी जिव्हारी लागलेली दिसून आलं. क्षणाचाही विलंब न लावता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा आदित्य ठाकरेंवर पलटवार केलेला आहे आणि त्यांनी या उत्तर देताना आदित्य ठाकरेंवर केलेले प्रमुख 3 आरोप आहेत. त्यामध्ये पहिला आरोप म्हणजे हिंदुत्वाशी गद्दारी करणारा, नंबर 2 औरंगजेबाचा महिमामंडन करणाऱ्यांना साथ देणारा आणि नंबर 3 पात्रता नसतानाही त्याला मंत्रीपद दिलं गेलं अशी त्यांची पात्रता काढणारा. आता मित्रांनो, आपण या तिन्ही मुद्द्याचं एक सविस्तर विश्लेषण पाहूया. आता हिंदुत्वाशी गद्दारी म्हणजे काय असतं? तर हिंदुत्वाशी गद्दारी म्हणजे 20,000 कोटी खर्च करून गंगा शुद्ध न करता गंगेचं पाणी पिण्यासाठी चांगलं नाही असं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ सांगत असेल तर मग हा जो भ्रष्टाचार आहे धर्माच्या नावानं, आध्यात्मिकतेच्या नावानं, याला हिंदुत्वाशी केलेला गद्दारी द्रोह म्हणतात. आता दुसरी गोष्ट त्यांनी म्हणले औरंगजेबाचं महिमामंडन करणाऱ्याला साथ देणारे आदित्य ठाकरे हो आहेत का? तर बघा कोण साथ देत आहे. कोरटकरांना संरक्षण देणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे, राहुल सोलापूरकरला संरक्षण देणारे, भगतसिंह कोश्यारींनी छत्रपतींचा अवमान केलेला असताना ही ज्या भाजपच्या वर्तुळातली मंडळी आहेत त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे म्हणजे यांना शिवद्रोही म्हणावं लागतं.
की काय म्हणणार आपण, शिवद्रोही म्हणणार का काय म्हणणार आहोत? आणि तिसरी गोष्ट म्हणजे की जे भैया जोशी जे मुंबईमध्ये आले आणि त्यांनी मराठी भाषा ही घाटकोपरची भाषा ही गुजराती अशा पद्धतीनं मराठीचा अवमान केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याचा अपमान करणारा ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं म्हणजे सर्व मराठी जनाशी, महाराष्ट्राशी, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी केलेला हा द्रोह असतो. आणि एक गोष्ट आहे की या आदित्य ठाकरेंना पात्रता नसताना त्यांना मंत्रिपद दिलं आणि मग त्यांनी जे काही त्यांनी त्यांची प्राण्याबरोबर तुलना केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये त्यांनी उदाहरण देताना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे अधिकाराची पदं कोणाला देत होते, तर ते अधिकाराची पदं ते ज्यांच्या ठिकाणी शौर्य आहे, नेतृत्वाचे गुण आहेत, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे पदं द्यायची. म्हणजे आदित्य ठाकरे यांची पात्रता नसताना, त्यांच्यामध्ये शौर्य नसताना, गुण नसताना त्यांना मंत्रिपद दिलं, हा आदित्य ठाकरेंवर घेतलेला आक्षेप आहे. ठीक आहे, हा आक्षेप आपण एक वेळेस ग्राह्य धरू, पण हे म्हणजे काय झालं, हे म्हणजे आपण ओरडून सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला, हे अशातलीच गत आहे. कारण जर उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची पात्रता नसताना मंत्रिपद दिलं, तर श्रीकांत शिंदे यांची कोणती पात्रता आहे की एकनाथ शिंदे यांनी त्यांना खासदारकी बहाल केली? काय त्यांच्यामध्ये असं त्या ठिकाणी शिवसैनिकामध्ये एकही नेतृत्ववाला पराक्रमी गुणाचा व्यक्ती एकनाथ शिंदेंना दिसून आला नाही का? म्हणजे याचा अर्थ काय की आपण लोकांचं वाकून पाहतो पण आपल्यात काय आहे ते न सांगता, म्हणजे हे काय शेंबूड आपल्या नाकाला, आपण ओरडून सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला, हे म्हणजे हे काय आहे? एकनाथ शिंदेजी आणि त्यांची जी शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या शिवसेनेवर टीका करत असताना या गोष्टीचा नक्की आता यापुढे तरी विचार करेल की आपण केलेल्या कोणत्या गोष्टी नैतिकतेच्या, धार्मिकतेच्या अथवा राजकीय नैतिकतेच्या चौकटीत बसणाऱ्या होत्या. पक्ष बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिला होता हो, आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे देत असताना बाळासाहेब म्हणाले होते, मला जसं पदरात घेतलं तसं माझ्या आदित्यला आणि माझ्या उद्धवाला यापुढे सांभाळा.
हे बाळासाहेबांचेच बोल होते ना. मग त्या बाळासाहेबांच्या वचनाला म्हणजे बाळासाहेबांचे आम्ही वैचारिक वारस आहोत असं सांगता आणि त्याच बाळासाहेबांचा पक्ष त्यांचेच म्हणजे त्यांचे जे आधी वारस आहेत त्यांना उघड्यावर टाकून त्यांची शिवसेना पळवणं हे कोणत्या राजकीय नैतिकतेमध्ये बसणार आहे? याला आपण काय म्हणणार? याला गद्दारी नाही म्हणता येणार तर याला आपण कशाची उपमा देणार आहोत हे आपणच कमेंट करून सांगा. हे विश्लेषण जर आपल्याला आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.